दिनांक सतरा सप्टेंबर आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस आणि दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा जन्मदिवस. हा मधला काळ, पंधरा दिवसाचा काळ संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टी सेवा पंधरवडा म्हणून साजरा करते. यामध्ये सत्ता हे समाज सुधारणेचं सम सर्वोत्तम साधन आहे आणि सत्तेच्या माध्यमातून सेवा केली पाहिजे हा विचार भारतीय जनता पार्टीला जन जनसामान्यांपर्यंत पोहोचायचा आहे. त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे, एकवीस सप्टेंबरला जगभर देशभर सर्व जिल्ह्यांमध्ये नमो मॅरेथॉन, युवा युथ मॅरेथॉन नावाची मॅरेथॉन भरवली जाणार आहे. आपल्या साताऱ्यामध्ये देखील ही मॅरेथॉन भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून आपल्या सातारा शहरामध्ये ही मॅरेथॉन उद्या रविवारी होते. उद्या एक्सपो आहे. त्या संदर्भामध्ये सगळे डिटेल्स भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्री चिन्मयजी कुलकर्णी सांगतील.
नमस्कार. भारतीय भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या यांच्यामार्फत दिनांक एकवीस तारखेला सातारमध्ये नशामुक्त भारत या टॅगलाईनखाली नमो नमो युवा मॅरेथॉन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी दोन हजारच्या वर लोक त्याच्यात सहभागी होणार आहेत. त्याचा एक्सपो उद्या दिनांक वीस तारखेला सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या स्टेडियमला स्टेडियमच्या योगा हॉलला होणार आहे. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. नशामुक्त भारत यासाठी ही भारतीय जनता पार्टीनं आदरणीय देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही मॅरेथॉन भरवलेली आहे.
याचा रूट कसा असेल?
याचा रूट पोलीस परेड ग्राउंडवर ही मॅरेथॉन चालू होईल. तिथून शिवतीर्थ, शिवतीर्थावरून गोलबाग राजवाडा, तिथून मधल्या रोडनी पंचमुखी गणपतीच्या गणपती मंदिराच्या समोरून व शिवतीर्थ आणि परत पोलीस परेड ग्राउंड असा याचा रूट असणार आहे.
सकाळी होणार का टायमिंग?
सकाळी सकाळी साडेसहा वाजता मॅरेथॉन सुरू होईल.
साडेसात.
साधारणतः किती लोकांचा सहभाग अपेक्षित आहे तुम्हाला?
दोन हजार लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. एवढ्या लोकांनी याच्यात भाग घेतला आहे.
परवा एकवीस सप्टेंबरला सातारा शहरामध्ये राजधानी Satara Namo run youth run नावाची जी आपण मॅरेथॉन भरवतोय, एक युनिक मॅरेथॉन आहे. आपला सातारा जिल्ह्यातील ही एकमेव आणि पहिली मॅरेथॉन असावी जिच्यामध्ये रजिस्ट्रेशनसाठी एक रुपया देखील पार्टिसिपेंटचा आपण घेतलेला नाही. पूर्णतः मोफत ही मॅरेथॉन आहे. तीन दिवसाच्या आत जिल्ह्यातील रनर्सनी हे आम्हाला बुकिंग दिलं आणि दोन हजार बुकिंग आमचं झालेलं आहे. सर्व रनर्सना आपण टी शर्ट देतोय, मेडल देतोय. आलेल्या सर्व रनर्सना आपण नाश्त्याची व्यवस्था करतोय, जेवणाखाण्याची व्यवस्था करतोय.
नाही, पण त्याच्यात काय प्रायजेस वगैरे आहेत का? बस.
हा, त्याची बक्षिसं पण ठरलेले आहेत.
हां.
पहिलं बक्षीस आपण एकूण दहा गट बनवलेत.
हं.
त्यामध्ये अठरा वर्षाखालील, अठरा ते वीस, वीस ते तीस, तीस ते चाळीस, चाळीस ते पन्नास, पन्नास ते साठ आणि साठच्या वर असे ग्रुप बनवलेत. या सगळ्या ग्रुपमध्ये पहिला येणाऱ्या स्पर्धकासाठी सात हजार, दुसऱ्या स्पर्धकासाठी, दुसरा क्रमांक पटकवणाऱ्या स्पर्धकासाठी पाच हजार आणि तिसरा क्रमांक पटकवणाऱ्या स्पर्धकासाठी आपण तीन हजार. शिवाय मोमेंटो देतोय आपण आणि मेडलही देतोय. या मॅरेथॉनमध्ये पुरुष आबालवृद्ध सहभाग घेत आहेत आणि नशामुक्तीचा संदेश देत, राष्ट्रीयत्वाचा संदेश देत हे सगळे रनर सातारा शहर. आपल्या पूर्वीचं कसं असतं, रन रन एका रूटला होते, पण आपली ही रन तशी होणार नाही. शिवतीर्थावरून सया महाराजा सयाजीराव हायस्कूल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, त्याच्यानंतर गोलबागेला वळसा घालून मोती चौकातून खनाळीतून खाली, म्हणजे हा संपूर्ण शहराला याच्यामध्ये आपण कव्हर केलेला आहे.
आता ह्या बातम्या गेल्यानंतर ज्यांना अ, कोणालाही माहिती नव्हती रजिस्ट्रेशनच्या बाबतीत, तर आता जे डायरेक्ट त्या दिवशी येतील सहभागासाठी, तर त्यांना देणार का सहभाग वगैरे?
आम्ही साधारण शंभर एक लोकांसाठी स्पेस ठेवतो, परंतु ते मॅनेज नाही करता येत आणि जे पळणार आहेत ते याच्यावर लक्ष ठेवून असतात.
हं.
रनर्स लोकांनी बुकिंग केलेलं आहे.